नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर ह्या योजनेचे फॉर्म जवळजवळ सगळ्याच अंगणवाडी सेविका ताईंना आता त्यांच्याकडे जे त्यांच्या कार्यक्षेत्रातील फॉर्म असतील तर ते भरायचे आहेत. तर मी त्याच्या पात्रता निकषासाठी हे काही तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार नाही, परंतु तो फॉर्म प्रत्यक्ष कशा पद्धतीने आपण भरू शकतो तर हे मी तुम्हाला अगदी जो जुगाड म्हणतात तो लावून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण फक्त शेवटपर्यंत तो फॉर्म कसा भरायचा आहे हे बघा. तो मी डायरेक्ट पेज ओपन केलेला आहे. नारी शक्ती ॲप आपण सगळ्यांना माहिती आहे, इथं नाव बघू शकता तुम्ही. ती ओपन केल्यानंतर आपल्याला लॉगिन करायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रोफाईल अपडेट करायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. तर बघा, आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर सगळ्यात पहिला कॉलम आहे, जर तुम्ही पाहिला तर महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे. मग आपल्याला आधार कार्डवर जसं नाव आहे तर ते नाव टाकून घ्यायचं. तर शक्यतोवर भगिनींनो, इथं तुम्हाला जरी मराठीत दिसत असेल परंतु ते आधार कार्डवर जसं इंग्रजीमध्ये नाव आहे तर ते आपण टाकावं असं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर इथं तुम्हाला महिलेचं नाव संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे टाकून घ्यायचं. आधार कार्डवर बघायचं आहे, मग ते इंग्रजीतलं जसं तसं तुम्हाला इथं टाईप करायचं. इथं टाईप करून झालं, मग त्याच्यानंतर खालचा कॉलम येतो. बघा, तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं पती, इथं क्लिक केलं का पती का वडील. तर मग आपण जर अविवाहित महिला असेल तर तुम्ही वडिलांवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला वडिलांचं नाव टाकायचं आहे. परंतु विवाहित महिला असेल तर मग आपल्याला पतीच्या नावावर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला पतीचं नाव व्यवस्थित टाईप करून टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा कॉलम येतो तो म्हणजे महिलेचे लग्नापूर्वीचं नाव. मग आता लग्नापूर्वीचं जे नाव असेल त्या महिलेचं तर ते तुम्हाला जसं तसं इथे टाईप करून टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे जन्मदिनांक. मग आपल्याला हा बॉक्स दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर इथं याच्यावर क्लिक केलं, बघा इथं हा ॲरो दिसत आहे, याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ह्या पद्धतीनं वर्ष दिसणार आहे. मग ह्यापैकी त्या मातेचं कुठल्या वर्षाचं आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. मग तुम्हाला असं स्क्रोलिंग करत जायचं आहे. 1995 आहे का, म्हणजे खूप सारे तुम्ही बघू शकता. तर जवळजवळ 1920पासून तो तुम्हाला कॅलेंडर वर्ष ओपन होत आहे. तर तुम्हाला त्यापैकी कुठल्या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं तर ते तुम्ही क्लिक करू शकता. तर बघा, आता मी एक 1989ला क्लिक करणार आणि ते झाल्यानंतर समजा 1989चा त्या महिलेचा जन्म आहे, त्याच्यानंतर तिचा महिना कुठला आहे तो तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. मग तिचा याच्यानंतरचे जर महिने असतील तर तुम्हाला ह्या पद्धतीने क्लिक करत जायचं, डिसेंबरपर्यंत इथं ओपन होईल. आणि त्याच्यानंतर जर तिचा जानेवारीचा जन्म असेल, फेब्रुवारीचा असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करत जायचं. बघा, ह्या ॲरोला क्लिक करत गेलात की तुम्हाला जानेवारीपर्यंतचा महिना येणार. मग तिचं ज्या ज्या महिन्यात असेल त्या महिन्यात तुम्ही येऊ द्या. आणि समजा तिची जी तारीख असेल, आता समजा एक XYZ आपण 5 तारीख समजून घेऊ, 5 आहे, याच्यावर ओकेवर क्लिक करायचं. आता हे तुम्हाला फक्त डेमो दाखवत आहे, प्रत्यक्ष फॉर्म भरणं हा गुन्हा आहे किंवा मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु तो कसा भरायचा हे मात्र तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवू शकते. तर ही झाली तुमची जन्मतारीख. मग त्याच्यानंतर खाली जर आपण आलो तर इथं अर्जदाराचा पूर्ण पत्ता, बघा याच्यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथं स्पष्ट दिलेला आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तो पण आधार कार्डप्रमाणे, म्हणजे आधार कार्डवर जो पत्ता दिलेला आहे. समजा आता मी वेळोदेची, आता मी माझं भरत आहे तर माझा पत्ता असेल मुक्काम पोस्ट वेळोदे, तालुका चोपडा. इथं मी टाईप करून ते टाईप करून घेणार. बघा इथं ह्या पद्धतीने मराठीमध्ये इथं तुम्ही मराठीत जरी भरलं तरी चालणार आहे, इंग्रजीत भरलं तरी चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथं टायपिंग करून घ्यायचं. मात्र इथं पूर्ण पत्ता लिहायचा आहे, मुक्काम पोस्ट वेळोदे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आधार कार्डवर जो पत्ता आहे तो मग तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा कॉलम येतो तो म्हणजे जिल्हा. तर बघा जिल्ह्याचे आता तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे आहेत त्या पद्धतीने तुम्हाला सिलेक्ट करायचं. आता मी जळगाव जिल्ह्याची, मी जळगाव जिल्ह्यातील फॉर्म भरत आहे तर मी जळगाव जिल्हा याच्यावर मी क्लिक करणार. मग जळगाववर क्लिक केल्याबरोबर माझ्या खाली तालुका येणार. बघा तुम्ही बघू शकता तालुक्याचा कॉलम येतो आणि त्याच्यावर मी आता ह्या ॲरोला क्लिक करणार. इथं क्लिक केल्याबरोबर आता माझा तालुका कुठला आहे तर मी चोपडा तालुक्यातली, तर मी चोपडावर क्लिक करणार. चोपड्यावर क्लिक केल्यानंतर मग इथं गावाचं ऑप्शन आहे, इथं मात्र तुम्हाला टाईप करून टाकावं लागणार. आता समजून घ्या माझं वेळोदे आहे तर मी वेळोदे हे टाकून घेणार. बघा अशा पद्धतीने मला टाकून घ्यावं लागणार. बघा वेळोदे मी टाकून घेणार. त्याच्यानंतर ग्रामपंचायत देखील वेळोदेच आहे, कारण की हा सगळा पत्ता तुम्हाला आधारनुसार भरायचा आहे, तर मी ग्रामपंचायत देखील वेळोदे टाकून घेणार अशा पद्धतीने. त्यानंतर इथं पिनकोड टाकायचा, प्रत्येकाला प्रत्येक गावाचा पिनकोड माहिती असतो तर तो टाकून घ्यायचा आहे. पिनकोड देखील इथं टाकायचा आहे. तो टाकून झाला का इथे त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तो मोबाईल नंबर जो टाकणार तुम्ही तर तो सोबत घेऊन ती माता ती सॉरी भगिनी ज्या महिलेचा आपण फॉर्म भरत आहोत ते मोबाईल नंबर सोबत पाहिजे, कारण की आपल्याला त्याच्यावर OTP येणार आहे आणि त्याच्यानंतर फॉर्म सबमिट होणार आहे, त्याच्यामुळे तोच मोबाईल नंबर इथं टाका आणि तिचा तो सोबत पाहिजे, तर तो मोबाईल नंबर तुम्ही अचूक टाकून घ्या. त्याच्यानंतर त्या महिलेचा आधार कार्ड क्रमांक जो असेल तो अगदी अचूक टाका. या काही गोष्टी आहेत त्या अगदी अचूक टाका, जेणे की मोबाईल नंबर अचूक टाकला तर OTP येताना अडचण येणार नाही. आधार क्रमांक अचूक टाकला तर तिच्या खात्यात जे पैसे पडणार आहेत तर त्याला देखील अडचण येणार नाही. त्याच्यानंतर बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतात का, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर त्या भगिनीला विचारायचं आहे, तर तिथं होय नाही जे असेल ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता नाहीवर मी क्लिक करते. त्याच्यानंतर विभाग योजना हे ब्लँक आहे, याच्यात आपल्याला काहीच करायचं नाही. त्याच्यानंतर तुमचा पुढचा कॉलम येतो तो म्हणजे वैवाहिक स्थिती.
मग त्याच्यामध्ये ती कुठल्या कॉलममध्ये बसते, मग ती अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, निराधार आहे का घटस्फोटित आहे, म्हणजे ज्या कॉलमला ती बसत असेल त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. आता मी विवाहितवर क्लिक करते. म्हणजे असं तुम्हाला ती महिलेचं बघून विचारून तुम्हाला ते भरायचं आहे. ते झाल्यानंतर मग त्या महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर झाला असेल तर होयवर क्लिक करायचं आणि जर झाला नसेल तर मग तुम्ही नाहीवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर मग इथं तुमचा बँकेचा कॉलम येतो. मी इथं बँकेचं पूर्ण नाव, आता सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल तर Central Bank of India type करून लिहून घ्यायचं. जर SBI असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया लिहून घ्यायचं. तुमची JDCC bank असेल, आता JDCC bank पण चालणार आहे, पोस्टाचं खातं पण चालणार आहे, बँक कुठलीही चालणार आहे, पोस्टाचं खातं देखील चालणार आहे. त्याच्यामुळे फक्त त्याचं नाव तुम्हाला पूर्ण इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचं नाव, मग आता तिथं बँकेवर तुमचं जे नाव असेल ते तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक देखील अचूक टाकायचा आहे. या चार माहित्या भरत असताना अगदी व्यवस्थित काळजी घ्या, ते हे देखील व्यवस्थित टाकायचं आहे. त्याच्यानंतर IFSC code त्या बँकेचा जो असेल तो व्यवस्थित अचूक टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत इथं आपला कॉलम येतो, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, तर ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर त्या मातेने होय म्हटलं तर होय म्हणा, तिने जर नाही म्हटलं त्या भगिनीने तर नाहीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर शक्यतोवर त्यांचं आधार कार्ड हे बँकाला लिंक असणं हे मस्ट आहे, ते जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे आपलं आता खालचे कॉलम आले. जर तुम्ही कालच 6 जुलैला अपडेट आलेला आहे नारी शक्ती दूत ॲपमध्ये, तर तो तुम्ही जर अपडेट केला असेल तर तुम्हाला हा बदल झालेला दिसणार आहे. तर आता आपण जे कागदपत्र घेत आहोत तर त्याचं आपल्याला हे कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत. मग आता समजा तुम्ही आधार कार्ड पहिलं क्रमांकाला आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. मग क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येतात. एक तुमचं दिसत आहे पहिलं गॅलरी आणि दुसरा आहे कॅमेरा. मग गॅलरीमध्ये जाऊन देखील तुम्ही जर त्यांचा फोटो काढला असेल तर तुम्ही तो क्लिक करून तिथं अपलोड करू शकता. आणि डायरेक्ट जर तुम्हाला कॅमेऱ्याचा करत असेल तर आपण समजा आता कॅमेऱ्यावर क्लिक केलं 2 नंबरच्या ऑप्शनला, तर तुमचा कॅमेरा ओपन होतो. समजा आता आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहे, तुम्हाला दाखवून देते एक उदाहरण म्हणून, तर आपल्याला कॅमेरा ओपन होईल. अशा पद्धतीने आपण क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ओकेचं ऑप्शन येते बघा, ओकेच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओकेच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमचं हे येणार. परंतु इथं तुम्हाला रॉंगची फुली दिसत आहे, याचा अर्थ आहे की तुमच्याकडनं चुकीचं त्याच्यामध्ये अपलोड झालं तर तुम्ही परत त्या रॉंगच्या फुलीला क्लिक करून ते हे करू शकता, परत त्याच्यावर क्लिक करू शकता. आणि तुम्हाला असं वाटलं की मला नवीन काढायचं तर तुम्ही परत कॅमेरा जाऊ शकता किंवा तुम्ही गॅलरीवर जर क्लिक केलं, दोन ऑप्शन तुमच्यापुढे, तर मग तुम्ही गॅलरीमध्ये जो फोटो त्या भगिनीचा आधार कार्डचा काढला असेल तर तो अशा पद्धतीने तुम्ही अपलोड करू शकता. परत तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही रॉंगच्या फुलीने देखील ते करत जाऊन करू शकता. तर अशा पद्धतीने आधार कार्डचा आहे. त्याच पद्धतीने जन्म अधिवास प्रमाणपत्र, आता इथं देखील माहिती येते की जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल, तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र नसेल, अधिवास नसेल तर मग तुम्ही 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल ते पण तुम्ही टाकू शकता. मतदार ओळखपत्र देखील तुम्ही देऊ शकता. ते की जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, तर याच्यापैकी जे असेल तर ते तुम्ही अगदी कॅमेऱ्याने करून तुम्हाला मी दाखवलं या पद्धतीने करायचं आहे, हे करायचं आहे. अशा पद्धतीने कॅमेरा तुम्ही फोटो काढायचा आहे अशा पद्धतीने बघा आणि तो काढून तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं, सेम त्याच पद्धतीने दाखवलं त्या पद्धतीनं. आणि जर रॉंग चुकीचं असेल तर तुम्ही याच्या फुलेला क्लिक करू शकता आणि त्याच पद्धतीने तुम्ही कॅमेऱ्यात म्हणजे गॅलरीमध्ये जाऊन देखील ते करू शकता. अशा पद्धतीने एक एक तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत, आधी आधार कार्ड आहे, त्याच्यानंतर जन्माचं जे प्रूफ आहे ते आहे, त्याच्यानंतर पिवळं कार्ड असेल, केशरी कार्ड असेल किंवा ज्यांच्याकडे हे दोघंही नसतील तर त्यांचं उत्पन्नाचा दाखलावर क्लिक केला का तो उत्पन्नाच्या दाखल्याचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. म्हणजे तुम्ही तो कॅमेऱ्याच्या माध्यमातून करू शकता, गॅलरीच्या माध्यमाने. त्याच्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, तर हे आपल्याला त्यांच्याकडनं प्रिंट करून त्यांची सही, त्याचे दिनांक, तिथं ठिकाण टाकलेलं व्यवस्थित ते जे जे माहिती आहे हमीपत्रामध्ये त्याच्यामध्ये ते चौकोनी बॉक्समध्ये क्लिक केलेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ते अपलोड तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर बँक पासबुकची फोटो देखील तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर जर महिला परराज्यातील असेल तर पतीचं जे जन्माचं म्हणजे पतीची जी ओळख आयडेंटिटी असेल, मग त्याचं डोमेसिल असेल, मतदानाचं असेल, जे असेल आपल्या GRमध्ये सगळ्यांना माहिती आहे, ते सगळं सांगणार नाही, तर ते क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मात्र अर्जदाराचा फोटोवर तुम्ही क्लिक केल्यानंतर मात्र अर्जदाराचा फोटो मात्र तुम्हाला लाईव्ह घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने समजून घ्या. आता हा अर्जदार माझ्या समोर बसलेला आहे, बघू शकता. आता समजा अर्जदार समोर बसलेला आहे आणि तो समोर बसल्यानंतर मी त्याचा क्लिक, आता मी तुम्हाला एक हे दाखवत आहे, तर समजून घ्या अर्जदार माझ्या समोर बसलेला आहे. तर मला स्क्रीनवर तुम्हाला समोर दाखवता येणार नाही, परंतु आता समजा अर्जदार आपल्या समोर बसलेला आहे आणि त्याचा फोटो आपण असा काढला. आता एक पुस्तक आहे, आता तुम्ही त्याला अर्जदार समजून घ्या आणि त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता समजा हा अर्जदाराचा फोटो आहे आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवट झालं तर तुम्हाला इथं जे ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर स्वीकारा, म्हणजे या सगळ्या अटीशर्ती ज्या आहेत त्याच्यावर तुम्ही ॲक्सेप्ट केलेला आहे आणि ते ॲक्सेप्ट केल्या गेल्यानंतर मग इथं तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला हे करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आता इथं आपण माहिती भरलेली नाही, त्याच्यामुळे इथे जो आपला फॉर्म आहे तर तो ओपन होणार आहे, परंतु जर इथं माहिती भरलेली असती तर इथे आपल्याला फॉर्म स्वीकारा असं आलं असतं. आता ते मी तुम्हाला लाईव्ह का दाखवू शकत नाही, कारण की ही ॲप इतकी सिक्युअर आहे, तर ती जर स्क्रीनशॉट काढू दाखवत नाही याचा अर्थ आपल्याला कोणाची माहिती ही स्पष्टपणे ही दाखवता येणार नाही. मी फक्त तुम्हाला कुठं कुठं काय भरायचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी पुढे तुम्हाला सांगून देते की तुम्ही म्हणजे.